आज बुधवार 28 मे 2025 उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. उजनीची परिस्थिती सध्या काय आहे, किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरण किती भरलेलं आहे हे आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण जर आपण अजूनही आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर लवकर मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यासह सह्याद्री घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू असून या पावसामुळे उजनीत येणारी आवक कायम आहे. उजनी धरण 18 मार्च रोजी मृत साठ्यात गेलं होतं. मागील आठवड्यात धरणात सुमारे 49 TMC एवढाच पाणीसाठा शिल्लक होता. पण आता 8 दिवसात उजनी धरण -22.96 टक्क्यावरून प्लसमध्ये आलेलं आहे. अवघ्या आठवड्याभरात उजनीत 20 TMC पाणी जमा झालं असून आजच्या अपडेट दुपारच्या अपडेटनुसार उजनी धरणात सध्या 34,883 क्युसेकने आवक कायम आहे. तर उजनीचा एकूण पाणीसाठा 68.33 TMC इतका झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 4.67 TMC इतका आहे. टक्केवारीमध्ये जर सांगायचं झाल्यास 8.73% उजनी धरण भरले असल्याची माहिती आज मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.